हा, लग्नाचा वाढदिवस आहे आणि काय केलं सा?
हा. साप धरा नाग तुम्हाला धराय बोलवलोय.
म्हणजे भीती वाटली. लग्नाचा वाढदिवस आहे काय आहे आणि ठोका तर टाकलाय.
भीती
कुठं आहे तुम्ही? जाळलाय का ते?
ते मागणी दे का?
पुन्हा त्या ह्याच्यात त्या सीताफळ खाली.
धावतो की अण्णा, धाव की अण्णा.
ये.
पाहुणे तिकडं
इकडून या, इकडून या. इकडून या, इकडून या. पण तिथं आज जाणार नाही ना?
नाही जात तुम्ही वडा.
वडा नाही, नाग आहे.
नागच आहे, मला पण माहित आहे की माझ्या घरात टप्पे काढून.
पण आता
एक तार वडू काय?
तार वडा.
हा?
वडा तार.
चपाट.
हे पाहुणे वडा.
तार फक्त, तार फक्त वडा. तिथे नाग आहे.
काय नाही, कितार काढा थोडी.
वडा की जरा.
आता माय ताकद आहे.
मला ठीक आहे, तुमच्या अंगावर येईल.
तुम्ही इथे येता आता.
हा? पुढं वाच.
चप्पल नाही पायात.
हळू हळू हळू. हो, तार पायावर तार ठेवली.
ओ
पायावर
ए काढा, उचला उचला.
गेला
तार, तार.
तार उचला एक बर मामा.
गेला.
जात नाही. होय, जात नाही.
जात नाही, ओरडू नका उगाच.
Thank you, thank you. वर असं वर की तू.
वड की तो तू ते त्याच्या नाही की आता बघला इकडे.
अरे सपाट हाय.
तो अडवू नका सर तुम्ही.
बाजलाय बाजलाय चांगला केला मी.
वाजवलंय वाटतं.
भाजले भाजले त्याला.
येडा काय?
मोठा मनगटासारखा आहे.
धामीनो नाग आहे ते.
सांगा.
एवढा मोठा नाग आहे हा.
बाजलाय त्याला. हा, मग इरसाल ना काय मॅडम आहे काय सर? बरे काढून माझ्या अंगावर म्हटलं नमस्कार, माझा वाढदिवस आहे. हॅलो, मग
माझ्या उंचीपेक्षा जास्त मोठा दिसतंय.
काय दिसत ते?
आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. हॅलो, ते पोळल्यामुळे थांबले बरं का मॅडम. खाली पोळलं त्याला. ए माझ्याकडे
तुमच्याकडे आणत नाही मी, आणत नाही तुमच्याकडे.
मी ठोका टाकला होता.
हम्म.
होय, कसला नाग आहे बघा.
एवढा मो- माझ्या उंचीपेक्षा मोठा नाग आहे.
होय की मग. हा
आणि अस-
अस्सल अस्सल नाग आहे.
तुम्ही बोलतो राहा.
नाग आहे हा, विषारी नाग आहे. एवढा मोठा, खूप मोठा नाग आहे हा.
हा
माझ्या उंचीपेक्षा पण मोठा नाग आहे.
खरं लांब नाग असं लांबडा कधी बघितलं बरं का मी?
आणि गांधीच्या मळ्यात गावलाय म्हणा.
लांबडा असते नाग.
काय म्हणला?
नाग असं लांबडा कधी नाही, लांबडं कसं काय एवढं बरे?
मोठा बऱ्याच वर्षाचा नाग आहे ना.
हां,
हा जुना आहे.
हा, आणि तुम्ही काय करत होता तिथं?
तिथं मी गडी आमचं किल्ला किल्ला होत होतं.
हा.
मग किल्लाले मी गावात आले, हे आमचे भाऊज म्हटले साप आहे साप आहे.
हिटातनं निघाला होता ना हिटात.
इथं तर निघा.
तुम्ही आधीच पेटवले ना?
ती पलीकडे पेटवलं आधी.
आधी पहिले पेटवलं होतं.
अगोदर पेट्रोल तर त्याचा काय विषय नाही.
आणि त्याच्यातनं ते बाहेर आला, म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं.
हा नाही नाही, मग बाहेर आलं का पेटवलं ते?
त्यात त्यात होता का नव्हता कोणाच
तिथं काय झालंय, दगडाचा खेळगा आहे तो, म्हणजे
हा
हा त्यात
साप राहण्याचं ठिकाण झालंय ते.
हा
आणि त्याच्यात तुम्ही सगळा कचरा जाळला असा, पण त्याला हाय लागल्यानंतर तो वरती आलाय.
हा बाहेर आला.
हा, काय होत नाही, हा चांगला आहे नाग.
हा हा आहे ना, यांचं पाहुणा आहे ते सोड सोडायच्या घरात.
नाही काय. डब्बा द्या याला, डब्बा डब्बा द्या,
हा? डबा आणला.
डब्बा द्या आणि जरा पाणी द्या,
कसं आहे हत्यार?
प्लास्टिक
शिस्त. राम राम पाहुणे तुमच्या गावाला. मॅडम कुठं सोडायचं आहे?
जरा पाणी द्या, पाणी द्या जरा.
हे पाण्या ना वतायला लागते हो, त्यासोबत शांत होत नाही.
ह्याच्यावर
कसं आहे राजू, ही भानगड अशी मोठ्या गावात तिथं होता की काय तिला सीताफळ गाडी कसं आहे होय?
खरं मी मारतो मारतो काट्या तेव्हाच मारला असतो मी ते गावाकर काय.
तुमचा घासच नव्हता नाईन्टी लावल्यानंतर हाणला.
ए मी लय साप मारली खोळ्या तुम्ही. नाईन्टीचा विषय नाही, मी लय साप मारली तस.
नाही मारायच नाही, साप नाही मारायचं.
अहो माराय ना मॅडम, काय ठेवून देऊ का जावाय म्हणून?
अहो
आणलंय पाणी.
आता खिडकीतून काय ठेवून काय हे नाग आहे सोडा, ह्याला ह्याला राखा तर चालतंय.
ए कुठं राहिली की अजून लागते
खिडकीतून काय करायला ठेवून ते.
ते द्या, ते द्या.
दाद्या.
मारलंय.
ए दाद्या कुठं अजून राहिली दोन.
लावू दे की. दोन दोन राहिले आता. तू आता संपलं की ते.
हा
ते जा हे संपलं की डबरी.
आणि दोन मला फार मारायची.
मारू एक थांबा दोन मिनिट.
बघा फडी फडी मॅडम, फडी काढ बाबा. मॅडम फडी काढा पाहिजे का?
त्याला आता कशी काढायला?
ए फोटो काढा की माझ्यावर. वहिनी वहिनी माझा मोबाईल कुठं आहे? फोटो काढ मॅडम, फोटो काढा. घर की लागा आणले तुम्ही घ्या. त्यामुळे लगीन झालं नाही मॅडम. माझ्या पोरग्या पाठवायचं.
त्याला जरा गरमी आहे ना, जरा गार पाणी.
ए गार पाण्या. ए बाबराव, हा घरात मला माझा लग्न वाढलं.
लग्नाचा वाढदिवस आहे आज.
फोटो काढा ना, थोडी काढू मॅडम.
का? नाही हो, फणा नाही काढणार.
काढणार की तो तो बघा काढला बघा.
नाही, ती जरा उन्हान जरा ही झालाय हो तो, फणा नाही काढणार.
पण नाही ते साहेब गेलता या झाडात.
पलीकडे गेला उभा.
अहो बरणी आणा की. आहे का नाही?
तुम्ही मारलंय सा?
मी दोन झोपा राहिलं मॅडम, बघा खोटे बोलणार नाही. तेव्हा ते म्हणजे चपले चपले नाही तिथे होते, तेव्हा ती चपले दिली.
इथं इथं इथे काय बघा, म्हणजे मारायचा ट्राय केलाय तुम्ही, मग मला बोलवलाय.
आता नाही नाही, अहो तुम्हाला काय बोलते, जामीन आपण सोडलं आधी म्हणजे शी शी लागली
मग मग आधी आधी मारलं का? साप मारायचं नाही हो.
मध्ये का हो ते चपले मध्ये अहो माग
बरं असू दे, असू
अहो आणा की ठीक आहे.
ही द्या डब्बा, द्या डब्बा.
डबा
भरणी हो, भरणी पॅक करायला.
मोठ्यान भरणी त्यात त्या बारक्या भरणी बसत नाहीत.
जिवंत आहे का?
मग काय
असू द्या तुम्ही.
जिवंत नाही
नाही, भरणी भरणी तुम्हाला मोठी द्यायला लावतो, त्या भरणीत घालून न्या जावा.
आणि हा नाग होता.
जिवंत आहे.
बरीचशी मानवी वस्ती पण आहे इथं. आणि तुम्ही बघितलं असाल तिथं जाळलेलं आधीच त्यांनी म्हणजे पेटवलेलं कचरा. आणि तिथं दगड होते, दगडा थोडे असल्यामुळं सापांना बसायला जागा होता, त्याच्यामुळे तो आतमध्येच होता, यांना माहीत नव्हता.
मॅडम खाली बघा तुमचं पाय मोकळा आहे.
आणि नंतर तो वरती आला जाळ केल्यानंतर.
हा जा बाहेर आला.
आणि आहे तरी चांगला आहे तो.
हा त्याला काय अडचण नाही म्हणावं.
त्या बरणी द्या.
आणि सांगा तयार गांधीबाबाच्या मळ्यात गावला म्हणावं.
तेवढ्या भरणीत बसणार नाही ते. होय, तेवढ्या भरणीत बसणार मोठा आहे साप ते.
बस मॅडम, गांधीबाबाच्या मळ्यात गावलाय म्हणावं.
हम्म. आता याच्यात बसेल का हो?
बसतोय हो. आता कुणाच्या आणू, माझं घर आहे इथं.
मग कुठं आहे तुमचं घर?
आपण तिकडे दहा मिनिटात होतो का पुढं शिरीत इजूबाई या मळ्यात खात.
कुठं हो? तिकडं आहे होय.
हा पलीकडे.
मोठी भरणी आण म्हणतात, साप केवढा आहे, भरणी केवढी आणल्यास तू?
अहो बसतोय. अरे पाच किलो बसते.
पाच किलो गहू बसते त्यात. मग साप पसरत नाही का ते?
बसते बसते आहे सांग मॅडम ना चला बरं का, तुम्ही जरा माहिती सांगा की. मला ना काय म्हणजे मी हात टाकला नसता वहिनी. मी म्हणजे दहा मिनिटच आहे.
काय मोठा आहे म्हणताना आम्ही नको म्हटलं, नको म्हणतो
आधी आम्ही धामीनच आहे म्हणलो.
सकाळी पाहुणा म्हणून घरला आला असता संध्याकाळी.
काय येत नाही जाते तिकडं.
नाही, रोज फिरतोय यो, सारखा दिसतोय.
हुशार आहे मग.
अजून एक काय
ते आज खाल्लं होतं म्हणून ते थांबला.
काळ एक आहे का नाही?
काळे एक आहे मोठं.
लय मोठा आहे, त्या कोपऱ्यात असतंय.
पर परवा तिथनं खाली गेलतो.
हा हा, दामी
ती दहा नाही.
तिथं आम्ही नाही काय
नाही, बघितल्याशिवाय कळतंय तुम्हाला.
अहो मॅडम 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 शेपट
जास्त.
बरं आणा हप्ता पटकी ना.
ए, काय आणू मी?
काय
काय आणू? हा,
शंभर रुपये द्या असतो ना.
तुम्ही.